नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीच्या वयबाबत मोठी दिलासादायक अपडेट आहे. तर अधिवेशनामध्ये मोठा निर्णय होणार आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. काही शंका असल्यास कॉमेंट करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असणाऱ्या मागण्या आता राज्य सरकारकडून पूर्ण करण्यात येणार आहेत. त्यामध्ये जुनी पेन्शन योजना राज्यातील दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शासन सेवेमध्ये आलेल्या शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद तसेच अनुदानित शाळांमधील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य सरकारकडून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निर्णय घेण्यात येणार असल्याची मोठी दिलासादायक अपडेट समोर येत आहे. महाराष्ट्र राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशनास सव्वीस फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ लागू करण्याबाबत उचित सकारात्मक निर्णय घेण्यात येणार आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आला असल्याची माहिती राज्याचे मुख्य सचिव यांनी माहिती दिली. यामध्ये जुनी पेन्शन जशास तसे लागू करण्यात येईल की राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये जुनी पेन्शनप्रमाणे बदल करण्यात येईल याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. तसेच सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होणार. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष करण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून होत आहे. याबाबत राज्य सरकारकडून प्रस्ताव तयार करण्यात आलेला असून या संदर्भातील निर्णय हा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये होणार असल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. परंतु या प्रस्तावास काही विधानसभा सदस्यांनी विरोध देखील दर्शवला आहे. परंतु या प्रस्तावात बहुमत मिळाल्यास निश्चित राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वय साठ वर्षे करण्यात येईल. तर मित्रो, ही आहे सविस्तर वृत्त. तुम्हाला काय वाटते या संदर्भात आपले मत कमेंट्स करून नक्की लिहा आणि शासनापर्यंत आपली आर्त हाक पोचली पाहिजे याकरिता जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.